नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण शोल्डर उतरण्याची कारणे आणि उपाय पाहिले. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शोल्डर उतरू नये म्हणून प्रत्येक साईजसाठी किती शोल्डर आणि मुंढा घ्यायचा हे पाहणार आहे. ही मापे घेतल्यास तुमचा शोल्डर आणि मुंढा अजिबात उतरणार नाही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण जी मापे पाहणार आहोत ते डीप नेकसाठी आहेत आणि ब्रॉड नेकसाठी आहेत. तर या मापाप्रमाणे तुम्ही ब्लाऊज कट केला तर तुमचा ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. तर या इथे बघा, हे इथंपर्यंत आपली गळा रुंदी आहे आणि इथून शोल्डर आहे. जर आपण हा ब्रॉड गळा जर घेतला तर या इथे आपण गळा रुंदी कमी करायची आहे आणि शोल्डर इकडून गळ्याकडे आपल्याला उतार द्यायचा आहे या साईडला. म्हणजे या इथे आपलं टीप आली की एकदम गळा आपला फिट्ट बसतो आणि असे उतरत नाहीत आणि आपला मुंडाही घेर व्यवस्थित आला पाहिजे. तर चला आपण मापे पाहायला चालू करूया. 28 चेस्टसाठी 28 आणि 29 चेस्ट असते, त्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहेत 4.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5 इंच आणि गळा रुंदी 2. तर शक्यतो आपण गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे एकदम ब्रॉड नेक केला की. तर जास्तीत जास्त 2 ते 2.25 इंच एवढाच गळा रुंदी घ्यायची आहे. 30 आणि 31 छातीसाठी आपण शोल्डर घ्यायचे आहेत 5, मुंडा घ्यायचा आहे 5 आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2. 32 33 चेस्टसाठी शोल्डर घ्यायचे आहेत 5, मुंडा घ्यायचा आहे 5.25, गळा रुंदी घ्यायची आहे 2. या इथे आपल्याला कंपल्सरी 2 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे जेव्हा डीप नेक असतो तेव्हा. आता या इथे पहा, 34 आणि 35 चेस्टसाठी शोल्डर घ्यायचे आहे 5.25, मुंडा घ्यायचा आहे 5.5 आणि गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे. 36 आणि 37 साईजसाठी शोल्डर घ्यायचे आहेत 5.25. जर या इथे तुम्ही जर खूप ब्रॉड गळा घालत असाल तर या इथे शोल्डर 5 इंच घेतले तरी चालतात. शक्यतो मी 2 इंचाची जर शोल्डर पट्टी ठेवायची असेल तर मी शोल्डर शक्यतो 5 इंचच घेते.
5.5 आणि 2.25 इंच गळा रुंदी आहे. 38 आणि 39 चेस्टसाठी 5.5 शोल्डर घ्यायचे. मुंडा या इथे आपल्याला 5.75 इंच घ्यायचा आहे. गळा रुंदी 2.25 इंच घ्यायची आहे. 40 41 चेस्टसाठी शोल्डर 5.5, या इथे मुंडा 6. जर या इथे मुंडा घेर जास्त असेल तर या इथे 6.5 मुंडा घेर ही कधी कधी आपल्याला घ्यावा लागतो. यासाठी ब्लाऊजवरून जे तयार ब्लाऊज असतं आपल्याला मापाला आलेलं त्यावरती आपल्याला मुंडा घेर मोजणं अगदी गरजेचं आहे. आणि या इथे गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. जर खूप ब्रॉड असेल तर या इथे 2.25 इंच गळा रुंदी घेतली तरी चालते. 42 आणि 43 चेस्टसाठी शोल्डर घ्यायचे आहेत 6 आणि 5.5 ही शोल्डर घेतले तरी चालतात. ज्याचा बांधा रुंद आहे त्यांच्यासाठी 6 इंच घ्यायचं आणि ज्याचा शोल्डर म्हणजे शोल्डर बांधा म्हणजे शोल्डर जर कमी असतील तर त्याच्यासाठी आपल्याला 5.5 इंच शोल्डर घ्यायचे आहे. आणि या इथे 6.5 मुंडा आणि 2.5 इंच आपण गळा रुंदी घ्यायची आहे. आता या इथे पहा 44 आणि 45 मापासाठी आपण शोल्डर 6 इंच घ्यायचे आहेत. मुंडा घेर घ्यायचा आहे 6.75 आणि गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. जास्तीत जास्त याच मापापर्यंत आपले ब्लाऊज शिवायला येतात. याच्या पुढे जास्त हेवी क्वचित एखादा असतो, जास्त नसतात. तर या मापाप्रमाणे तुम्ही जर ब्लाऊज शिवलात तर तुमचा ब्लाऊज बिघडणार नाहीत. आणि कटिंग करतानाही काही टिप्स लक्षात ठेवाव्या लागतात आणि स्टिचिंग करताना पण आपल्याला काही टिप्स लक्षात ठेवूनच फिनिशिंग सहित आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो. तर स्टिचिंग करतानाही भरपूर काही गोष्टी अशा असतात की त्या भरपूर उपयोगी येतात. तर गळा जर आपण खेचला तर त्यावेळेस पण गळा लूज पडतो आणि त्यावेळेसही आपले शोल्डर असे उतरतात. तर स्टिचिंग करताना पण आपण गळा हा व्यवस्थित जसं आहे त्या आकारात स्टिच करायचा असतो. जर तुम्ही हा ओढलात शिवताना तर हा गळा पसरतो आणि लूज होतो या इथे, आणि ह्या इथे जी शोल्डर पट्टी आहे आपली ती अशी थोडी उचटली जाते. त्यामुळे स्टिचिंग करतानाही भरपूर गोष्टी ध्यानात ठेवाव्या लागतात आणि मगच स्टिचिंग करावं लागतं आणि कटिंगही परफेक्ट यावं लागतं. तर या मापानुसार तुम्ही ब्लाऊज स्टिच करून पहा.
तुमचं ब्लाऊज परफेक्ट येणारच. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.